नमस्कार, मी प्राध्यापक आशिष भगत. इतिहास माझ्या मातीचा या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज जो विषय आपण घेऊन आलेलो आहोत इतिहास माझ्या मातीचा या आपल्या चॅनलवरती, तो विषय म्हणजे प्राचीन काळापासून जसा भारतीय उपखंडामध्ये ज्या ज्या वेळेस विचारमंथन झाले, ज्या ज्या वेळेस भारतीय उपखंडामध्ये काही नाविन्य आलं, काही वैज्ञानिक दृष्टिकोन आला, काही परिवर्तन झाले, त्या सर्व वेळेस आध्यात्मिक विषय हा चर्चेला गेलेला आपल्याला आढळून येतो. आता आध्यात्मिक विषय अगोदर समजून घेण्याच्या अगोदर आपल्या हे लक्षात आलं पाहिजे की पृथ्वीवरती वेगवेगळ्या प्रकारचे वनस्पती आहेत, प्राणी आहेत, पक्षी आहेत. त्याचबरोबर पृथ्वीवरती मनुष्य सुद्धा नैसर्गिक सिलेक्शनच्या माध्यमातून किंवा या पृथ्वीवरचाच एक भाग म्हणून निर्माण झालेला आहे. आणि मनुष्याने बरीच वर्षाची उत्क्रांती करत करत आज हा टप्पा आपल्याला गाठलेला आढळून येतो. असं म्हटलं जा जातं की मनुष्य हा स्वतः विचार करून त्यावरती विश्लेषण करून निर्णय घेऊ शकतो. स्वतःचं जीवन स्वस्थ कसं कशा प्रकारे जगता येईल, स्वतःचे जीवन सर्वोच्च प्रकारे कसे जगता येईल यासाठी त्याची आतापर्यंतच्या प्रवासामध्ये धडपड पाहायला मिळते. मग प्रश्न येतो की अध्यात्माचा आणि मनुष्याचा काय संबंध आहे? या एका विषयामुळे मनुष्यामध्ये काय बदल होणार आहे आपण समजून घेऊया. असं म्हटलं जातं की मनुष्याचा जन्म म्हणजे त्याला काहीतरी मिळवायचं आहे आणि काहीतरी मिळवून त्याला त्याचं अस्तित्व सिद्ध करायचं आहे, हे सर्वजण आपल्याला सांगत असतात. किंबहुना यासाठी मनुष्याच्या पाठीमागे सगळेजण हात धुवून लागलेले असतात की तू काहीतरी कर. आणि काहीतरी कर म्हणजेच काय की तुझा जन्म कशासाठी झालेला आहे ते तू जाणून घे, समजून घे, उमजून घे आणि तुझं आयुष्य तू सुखकर कसं करता येईल त्यासाठी तू प्रयत्नशील राहा. मग आपल्याला या ठिकाणी अध्यात्माची जोड मिळाली तर माणसाला त्याचा शोध घेण्यासाठी खूप सारा फायदाच होतो, खूप सारी मदतच होते. अध्यात्म अध्यात्म म्हणजे काय आहे कन्सेप्ट की आपण बघा, स्वामी विवेकानंद असे म्हणतात एका ठिकाणी त्यांच्या ज्ञानयोग पुस्तकामध्ये की माणूस ग्रह, तारे, नक्षत्र, चंद्र, सूर्य हे कसे फिरतात, यांचं अंतर किती आहे, दिवस कशी होते, दिवस कसा होतो, रात्र कशी होते, तारे कसे फिरतात, ग्रह कसे फिरतात, हे याचा शोध आपण याचे गणित आपण मांडू शकतो. मात्र मनुष्याच्या मनामध्ये चालणारे, मनामध्ये निर्माण होणारे विचार जे आहेत ते विचार का निर्माण होतात, ते विचार कसे निर्माण होतात, त्या विचारांना आपण थांबवू कसं शकत नाही, याचं गणित कोणी सुद्धा मांडू शकत नाही. बरं, मांडायचा जरी प्रयत्न केला तरी ते गणित अगदी अचूक प्रकारे कोणी सुद्धा आतापर्यंत मांडलेलं आपल्याला आढळून येत नाही. मात्र भारतीय उपखंडामध्ये जे जे काही विचारमंथन झालं त्या विचारमंथनामध्ये एकच गोष्ट प्रामुख्याने निदर्शनात येते, ते म्हणजे त्या ठिकाणी अध्यात्मामध्ये असं सांगितलेलं आहे की मानवी शरीरामध्ये मन नावाचं एक काहीतरी आहे आणि त्या मनावरतीच आपण म्हणूयात की मनुष्याची पूर्ण जीवनाची जीवनाविषयीची जी काय उत्क्रांती आहे ती अवलंबून असते. म्हणजेच काय की म्हणजेच असे म्हणता येईल आपल्याला, दोन तासापूर्वी आनंदी असणारा व्यक्ती दोन तासानंतरनी दुःखी कसा होतो याचं गणित जर सोडवलं, याच्या मागचं जर आपण संकल्पना समजून घेतली, याच्या मागचं जर आपण रिलेशन जाणून घेतलं तर नक्कीच अध्यात्म म्हणजे काय हे आपल्याला कदाचित कळण्यासाठी आणखीन आपण प्रगती करू शकतो. आपण अध्यात्मामध्ये असं म्हणतात की माझ्या आतमध्ये जे चालू आहे ते आतमध्ये कसं चालू आहे याचं निरीक्षण करणे, त्याचबरोबर जे चालू आहे ते योग्य आहे की अयोग्य आहे, बरोबर आहे का चूक आहे हे तटस्थपणे पाहणे म्हणजेच अध्यात्म. अध्यात्माच्या वेगळ्या गोष्टी सांगू शकत नाही आपण. अध्यात्म म्हणजे तेच सांगता येईल आपल्याला की मानवाचं चाललेलं शरीरामध्ये जे खळबळ चालू आहे, शरीरामध्ये जे विचार चालू आहेत, शरीरामध्ये जी मनाची अवस्था चालू आहे, कधी ती सुखी असते, कधी ते दुःखी असते. बरं, सुखी आणि दुःखी हे अवलंबून कशावरती असतात? तर मानवा मानवाने ठरवलेल्या आहेत काही संकल्पना की सपोज त्याला त्याच्या मनासारखं करायला मिळालं तर तो सुखी असतो, जर मनाविरुद्ध झालं तर तो लगेच दुःखी होतो. आता आधुनिक आधुनिक काळामध्ये जर माझ्याकडे भरपूर पैसे आले, जर मला पैसे मिळाले तर नक्कीच मी समाधानी आहे, नक्कीच मी आनंदी आहे. मात्र आपण जर सगळीकडे नजर फिरवली तर काही लोकांकडे खूप सारा पैसा आहे, खूप सारी दौलत आहे, खूप साऱ्या बंगला आहे, गाड्या आहेत, नको नको ते कपडे घालतात, ब्रँडेड मोबाईल आहेत, मात्र त्यांच्या बोलण्यातून, त्यांच्या अनुभवातून असं आपल्याला जाणवतं की ह्यांच्यामध्ये काहीतरी अतृप्त अशी एक गोष्ट आहे की जी ते पूर्ण करू शकत नाहीत. मग ही मानवाची सदैव जी काय एक प्रेरणा आहे ती प्रेरणा अशी आहे की त्याला जी माझी आत्ताची परिस्थिती आहे ती त्याला काही कालानंतर ते नको होते आणि नवीन परिस्थिती, नवीन विचार त्याच्यावरती राज्य करायला सुरुवात करतो. मग अगोदरचा विचार तो नाहीसा होतो आणि नवीन विचार त्या ठिकाणी प्रस्थापित होतो. मग प्रस्थापित होणारा विचार त्याचं पूर्ण जुनं जे काय जुनं जे काय साठवलेलं डेटा आहे, साठवलेली मेमरी आहे, तो कुठेतरी समाप्त करतोय, कुठेतरी थांबवतोय तो. मग अध्यात्म आपल्याला हे सांगतं की तुमच्यावरती कोणताही प्रसंग येऊ द्या, तुमच्यावरती कुठलाही आपण म्हणूया की घटनेने आक्रमण करूया तुमच्यावरती, विचाराने आक्रमण करूया, तरी तुम्ही स्थिर राहा, तरी तुम्ही आपण म्हणूया की विचलित न होता त्या प्रसंगाला कसं तोंड द्यायचं, त्या प्रसंगाला कसे सामोरे जायचं, हे जिथं आपल्याला समजतं ते म्हणजे अध्यात्म. म्हणजे माझं माझ्या विचारांवरती, माझं माझ्या कृतीवरती आणि माझंच माझ्यावरती नियंत्रण आहे. आणि हे नियंत्रण मिळवण्यासाठी ज्या ज्या गोष्टी आवश्यक आहेत त्या सर्व आपल्याला अध्यात्मामध्ये सांगितल्या जातात. मग आपल्या येथे अध्यात्माची शक्ती, त्याची व्याप्ती वाढवण्यासाठी जे प्रयत्न झालेले आहेत त्या प्रयत्नांमध्येच आपण सगळीकडे मंदिरं पाहतो. पहा, मंदिरं मंदिरं ही जी संकल्पना आहे, मंदिरं ही जे ऐतिहासिक ठेवा आहे त्या ऐतिहासिक ठेवेचा मुख्य प्रामुख्याने उपयोग आहे की त्या ठिकाणी जाऊन स्वतःला शोधायचं, स्वतःमच आपल्यामध्ये जे एनर्जी आहे, आपल्यामध्ये जे पोटेन्शियल आहे ते शोधून काढायचं आणि अशा एका स्टेजला पोचायचं आपण की जिथं कुठलाही नवीन विचार आला, कुठलीही नवीन घटना आपल्याकडे आली तर त्या ठिकाणी आपण स्थिर राहायचं. म्हणजे स्वतःला एवढं प्रगल्भ करायचं आपण की असं म्हणायचं की विचलित न होणारा मनुष्य कुठल्याही प्रसंगाने विचलित होत नाही, कुठल्याही विचाराने विचलित होत नाही, तो सदैव तो शांत राहतो, समाधानी राहतो, आनंद राहतो. मग हे हे सर्व अध्यात्माचे आउटपुट आहेत. अध्यात्मामधून आपल्याला हे मिळत असतं. असं म्हटलं जातं की <clears throat> ज्या लोकांचं स्वतःवरती नियंत्रण असतं, स्वतःच्या विचारांवरती नियंत्रण असतं, स्वतःच्या कृतीवरती नियंत्रण असतं, तीच लोक त्यांच्या संपूर्ण आयुष्यामध्ये यशाची उंची गाठू गाठू शकतात, यश मिळवू शकतात. याची जर उदाहरण घ्यायची म्हणली आपण तर छत्रपती शिवाजी महाराज हे उदाहरण आहे आपल्याकडे. निश्चयाचा महामेरू, बहुत जनांची आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी. असं म्हटलं जातं की छत्रपती शिवाजी महाराज महाराजांनी एकदा ठरवलेली गोष्ट ते कधीही किती जरी मोठा प्रसंग आला तर त्यापासून ते बाजूला होत नव्हते. उदाहरण द्यायचं म्हटलं तर अफजल खान, भला मोठा अफजल खान स्वराज्यावरती आक्रमण करून आला, मात्र त्यावेळेस स्थिर राहिले छत्रपती शिवाजी महाराज, स्थिर राहिले, शांततेने मन शांत ठेवून स्वतःवरती कुठल्याही प्रकारचं आपण म्हणूया की बाहेरील विचारांचं आक्रमण न होऊन देता मला जे करायचंय ते ठामपणे करायचंय अशी एक एनर्जी त्यांच्यामध्ये, अशी एक शक्ती त्यांच्यामध्ये निर्माण झाली. म्हणून छत्रपती शिवाजी महाराज अफजल खानाला अफजल खानाच्या जो का आक्रमण होता त्या आक्रमणाला तोंड देऊ शकले. आणखीन खूप उदाहरणं आहेत आपल्याकडे. बर, जर ज्या व्यक्तीचे मन चंचल असते, जो व्यक्ती एका ठिकाणी स्थिर होऊ शकत नाही, जो व्यक्ती कुठलीही गोष्ट एकाग्रतेने करत नाही, त्याला आयुष्यामध्ये आपण म्हणूया की काहीच सिद्ध होत नाही त्याच्याकडने, काहीच तो चांगलं करू शकत नाही. या ज्यांचे मन स्थिर नाहीये, ज्यांना आज एक करायचं वाटतंय, उद्या एक करायचं वाटतंय, परवा दिवशी आणखीनच वेगळं करायचं वाटतंय, अशी लोक जन्माला आली काय आणि निघून गेली काय, कुणालाच काही फरक पडत नाही. मात्र ज्या लोकांचं स्वतःवरती नियंत्रण आहे, ज्यांनी त्यांच्या असणाऱ्या आतमधल्या शक्तीवरती विजय मिळवलेला आहे, अशा लोकांची चरित्र जर वाचली आपण तर अशा लोकांनी या पृथ्वीवरती खूप सारं मोठं काम करून ठेवलेलं आपल्याला पाहायला मिळतं. अजून एक आपल्याला सांगायची गोष्ट म्हणजे की आधुनिकतेच्या काळामध्ये आपण जे सगळं करत असतो, आपली जी सर्व शक्ती आपण पणाला लावतो, ते आपल्याला गाडी, बंगला, पैसा, त्याच्यानंतर सुख सोयी असतील, वस्तू असतील, यासाठीच सगळे आपण कामाला लावत असतो. मात्र आयुष्यामध्ये असा अशी एक स्टेज येते, असं एक वळण येतं की त्या वळणावरती या असणाऱ्या सगळ्या आपण म्हणूया की साधनं अपुरी पडतात आणि एक असं वाटायला लागतं की मला आनंदी राहायचंय, मला समाधानी राहायचंय, मला सुखात राहायचंय. मग वयाच्या सत्तरव्या वर्षी माणसांकडे खूप पैसा असतो, काही माणसांच्या बॅला अकाउंटवरती खूप सारा पैसा असतो, त्यांच्याकडे गाड्या असतात, बंगले असतात, मात्र त्यांनी आयुष्यामध्ये त्यांचं मन कधीच समजून घेतलेलं नसतं, त्यांनी त्यांच्या मनाचं कधीच ऐकलेलं नसतं. अध्यात्म म्हणजे काय हे त्यांना समज समजलेलं नसतं. मग ते अस्थिर असतात, शेवटच्या टप्प्यामध्ये ते अस्थिर असतात. म्हणून भारतीय परंपरेमध्ये माणसाला स्थिर करायचंय. माणसामध्ये जे काय पोटेन्शियल आहे ते एका कंटिन्युअस वेने त्याचा वापर करून घ्यायचा आहे, आपल्याला मन स्थिर ठेवायचंय. याच्यासाठी मी म्हणतो अध्यात्माची गरज आहे. मग आपण भारतामधल्या ज्या चळवळी पाहिल्या, जे पुरुष पाहिले, ज्ञानेश्वर महाराज पाहिले आपण, तुकाराम महाराज पाहिले, तर यांचं सांगणं असंच आहे की तुमच्या मनामध्ये चालणारे जे विचार आहेत त्या विचाराला थांबवा तुम्ही. माणूस कधीच चुकीचा नसतो, त्याचे विचार चुकीचे असतात, त्याच्या मनामध्ये आलेल्या घटना चुकीच्या असतात. ह्याचं एक एक्झाम्पल, ह्याचं एक उदाहरण घेऊ आपण. याचं उदाहरण काय आहे की मनाला वाटलं आंबा खावायला, मनाला काय वाटलं, मला आंबा खायचा आहे. बर, मनाने आज्ञा केली आपल्या शरीराला की आंबा खायचा आहे. मग पुढे पाय आपल्याला त्या आंब्याच्या झाडापर्यंत घेऊन जातात. परत मन सांगतं, हाताला सांगतं मन की एक दगड घे आणि तो आंबा पाड. आंबा पडत नाही दगडीने सुद्धा. मग मन काय सांगतं आपल्याला, आंब्याच्या झाडावरती चढ, आंबा घे, आंबा तोड, खाली ये आणि तो धुवून खा. बर, मग तो व्यक्ती आंब्याच्या झाडावर चढतो, आंबा तोडतो. तेवढ्यात त्या आंब्याच्या झाडाचा मालक तिथे येतो. मालक आल्यानंतरनी मालक त्याला म्हणतो तू खाली ये. खाली आल्यानंतरनी त्या व्यक्तीला तो मालक बोलतो, त्याला मारतो आणि सांगतो परत इथं यायचं नाही. मग ह्या उदाहरणामधून मनाला वाटलं आंबा खायचा आहे, मनाने सांगितलं पायांना तिथे जा, हाताला सांगितलं वर चढ, मन आलं, हात आले, पाय आला आणि त्याच्या अंगाने मार खाल्ला, अंगावरती त्याच्या ओळ उठले, ओळ उठलोस्तोवर मारलं त्याला. मग या ठिकाणी जर मन म्हटलं असतं, मनावरती संस्कार घडले असते, मनावरती काय संस्कार घडले असते की बाबा हे आंब्या झाड माझं नाहीये, मी त्या ठिकाणी का जायचं, माझं आंब्या झाड असतं तर मी जाऊन आंबा खाल्ला असता, मात्र मी दुसऱ्याच्या आंब्या झाडाजवळ गेलो, त्याचा आंबा घेतला, तोडला, म्हणून मला असं भोगावं लागलं. मग संस्कारित मन, पुढचा टप्पा येतो आपला संस्कारिक मन. मग मनाला जर संस्कार द्यायचे असतील, मना जर मनाला जर जडणघडण करायचं असतं मनाची, मग संस्कार संस्कार म्हणजे काय की काय करायचं आणि काय करायचं नाहीये. आज आपण जर पाहिलं तर लहान लहान मुलांना समजत नाही अजून सुद्धा, समजत नाही लहान वयातच की मोठ्या माणसांशी कसं बोलायचं, त्यांचा आदर कसा करायचा, बर, हे कळण्यासाठी लहानपणापासूनच त्या मनाला आपण संस्कार दिले पाहिजेत, संस्कारित त्याला केलं पाहिजे. हे आपण करत नाही आता. का करत नाहीये? कारण की आध्यात्मिक बाजू आध्यात्मिक बाजू म्हणजे काय की स्वतःला समजून घेण्याची जी आपण म्हणूया की माझी गरज आहे ते कुठंतरी मी पैशापुढे, आधुनिक साधनांपुढे कमी कमी करत करायला लागलोय मी. मात्र हे जर आपण असंच कमी कमी करत गेलो तर माणूस व्यभिचारी होईल, माणूस अत्याचारी होईल, गुन्हेगारीचं प्रमाण वाढेल आणि जो काय चाललेला जो काय आपला आहे ना सर्व वातावरण त्याच्यामध्ये हेच पाहायला मिळतंय आपल्याला की आपल्या मनाला कुठे थांबायचं, कसं थांबायचं, का थांबायचं, कोणासाठी थांबायचं, हे शिकवणच मुळात शिकवलेलं नाहीये. हे शिकवणच मुळात अपुरी पडते या. म्हणून पूर्वी पूर्वीच्या शिक्षणामध्ये संस्कारित मन करण्यासाठी काही विषय असायचे. मग आता मुलगा इंजिनिअरिंग करतोय, डॉक्टरेट करतोय, कॉम्प्युटर करतोय, ए आय शिकतोय, हे सिलेबस आहे त्याला फक्त. मग फक्त सिलेबस शिकून तो मुलगा पॅकेज कमवल, मात्र संवेदनशीलता, मनाकडे असणारी त्याच्याकडे संस्कार क्षमता नाहीच त्याच्याकडे आत्ता. मग म्हणून आपल्याला ह्या गोष्टी सगळ्या लहानपणापासूनच त्या मुलांना शिकवाव्या लागतील. म्हणून अध्यात्माची गरज आहे. आजच्या भागापुरतं एवढंच. आपण परत उद्याच्या भागा उद्याच्या भागापासून आणखी नवीन विश्लेषण करूया. थांबूया आता इथे. धन्यवाद.